आहे तुमचे बूथ पोलिंग एजंट, काय नेमकं कशा प्रकारची रणनीती ठरते? असं कळतंय की तुमच्या ज्या जागांवर ताकद आहे त्याचा विशेष विचार केला जाईल युती संदर्भात जर
नाही, आता युती वगैरेचा काही विषय नव्हता. आज जो विषय होता, येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे त्या संदर्भात जे बी एल ए नेमायचे होते ते कुठे राहिले कुठे नाही, या सगळ्या जो सन्मान्य राजसाहेबांनी आम्हाला जे काम दिलं होतं त्या कामाचा आढावा कुठपर्यंत आला आहे, कुठे राहिलं आहे, कुठे कमी पडलो आहे आम्ही, त्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी सन्मान्य राजसाहेबांनी आज त्या बैठकीमध्ये केल्या.
बी एल एंना काही सूचना दिल्या आहेत?
संदीपजी, कालचा जो
कारण मतचोरी किंवा आपण बघितलं काही बनावट फेक डॉक्युमेंट्स घेऊन मतदान करणं अशा काही तक्रारी आलेल्या आहेत.
तर निश्चितपणे कसं असतं, जो बी एल ए असतो त्याच्याकडे जो यादी भाग आहे त्या यादी भागामध्ये अपेक्षा आहे की त्यांनी सगळ्यांना सगळ्यांची माहिती पाहिजे. त्यामुळे जो कोण बोगस मतदान कोण करतंय का, कोणी बोगस नाव नोंदणी केली आहे का, त्या संदर्भातली तपासणी करणं इझी होईल. या संदर्भातलं मार्गदर्शन सन्मान्य राजसाहेबांनी केलं.
काल उद्धव ठाकरेंनी भाषणामध्ये म्हटलं की आम्ही याआधी सुद्धा मी म्हटले ना, आता पण म्हणतो म्हणे की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, तर ह्या चर्चा आता पुढे जाणार आहेत असं म्हणायचं.
मला असं वाटतं युती संदर्भातला जो निर्णय असेल सन्मान्य राजसाहेब घेतील आणि योग्य वेळी आपल्याला सांगतील.
परंतु कालचं त्यांचं हे वक्तव्य त्यांनी दुसऱ्यांदा केलेलं असल्यामुळे चर्चा अशी आहे की शिवसेनेने आपल्याकडून युती एक प्रकारची जाहीर केलेली आहे. आता केवळ मनसेकडून
आमच्याकडनं जो निर्णय आहे तो सन्मान्य राजसाहेब ठाकरे जाहीर करतील.
एकनाथ शिंदे म्हणतात की अ, कुणीही एकत्र आलं तरी आमच्याकडे सगळी माहिती आहे, वेळोवेळी ती बाहेर काढू.
Welcome.
Sir, Balasaheb ठाकरेंच्या संदर्भात रामदास कदमांनी जे वक्तव्य,
रामदास कदमांनी काल असं वक्तव्य केलं दोन्ही ठाकरे एकत्रित येण्यावरून, असे किती लोक एकत्रित आले तरी आम्हाला काही फरक पडत नाही, अशा पद्धतीचं ते त्यांनी वक्तव्य केलं.
येणारा काय ठरवेल, मला असं वाटतं अजून युती करायची नाही करायची या संदर्भातला निर्णय सन्मान्य राजसाहेब घेतील आणि तो निर्णय एकदा होऊ दे, ते झाल्यानंतर ज्यांना जी उत्तरं द्यायची ते आम्ही देऊ.
संदीप देशपांडेजी, रामदास कदम म्हणतात की बाळासाहेब आता म्हणजे त्यांचं निधन होऊन आता जवळपास दहा वर्ष झाली आणि त्याच्यानंतर ते आता गौप्यस्फोट करतात की ते मेल्यानंतर त्यांची दोन दिवस बॉडी ठेवण्यात आलेली होती. नितेश राणे म्हणतात स्वित्झर्लंडमधनं कोणीतरी येणार होतं म्हणून ती बॉडी ठेवण्यात आली. बाळासाहेब हयात नसताना अशी वक्तव्य होतात.
मला मला माहीत नाही या संदर्भातलं काय आणि आता त्यावेळेला काय झालं काय नाही, मी खूप लहान होतो त्यावेळेला, त्यामुळे मला काय कल्पना नाही.
बूथ लेवलच्या बैठका कारण होत आहे, तर अ, नेमकं कशा पद्धतीनं तुम्ही बघताय की कुठे अ, काय प- प्रक्रिया आहे, निवडणूक आयोग काय करते, याच्यावरती तुमचा वॉच कसा असणार?
निश्चितपणे असणार आहेत. यात बी एल एनच्या माध्यमातूनच आमचा वॉच पूर्णपणे आहे. आम्हाला रोजच्या रोज अपडेट येत आहेत की कोण मतदारची नोंदणी होते, कुठले मतदार नोंदवले जात आहेत, आणि ते खरे आहेत, बोगस आहेत, काय आहेत याची आम्ही माहिती ठेवून आहोत आणि आम्ही माहिती घेतो.
सर, दुबार मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहेत, कारण की ज्या पद्धतीने विधानसभेच्या निवडणुकीत देखील महाविकास आघाडीने पत्र दिलेलं होतं इलेक्शन.
आम्ही त्या संदर्भातली जी ऑब्जेक्शन्स घ्यायची आहेत ती आम्ही घेतलेली आहेत आणि ती ऑलरेडी निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे.
सर, हिंदी में बता दीजिए आज की बैठक को लेकर.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.